नमस्कार, PrabodhanDisha Live मध्ये आपले स्वागत. शनिवार 13 सप्टेंबर, 11:45ची वेळ. सेक्टर 3, ऐरोलीचं सेक्टर 3 आहे. या 3 मध्ये 2 रुग्णालय, एक शाळा आणि महानगरपालिकेचं कार्यालय असं ऐरोली रेल्वे स्टेशन पासून हा जाणारा जो रस्ता आहे, आपण या रस्त्यावरची वर्दळ बघताय की दोन्ही बाजूला दुचाकी वाहनं उभी आहेत, फोर म्हणजे चार चाकी वाहनं उभी आहेत. आज no parkingचे त्या ठिकाणी फलक सुद्धा लावण्यात आले. आज हे वयोवृद्ध व्यक्ती आज क्रॉसिंग करताना त्रास होतोय. आज या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचं अद्ययावत रुग्णालय असल्यामुळे त्या ठिकाणी जे गरोदर महिलांना त्या ठिकाणी तपासणीसाठी यावं लागतं, परंतु फुटपाथ रिकामे नाही आहेत. या ठिकाणी जे काही चहाचे स्टॉल आहेत त्या स्टॉलचा संपूर्ण जो काही कारोबार आता तो फुटपाथवरतीच होतोय. याकडे महापालिकेच्या अधिकाऱ्यांचं लक्ष नाही. या ठिकाणी पोलीस प्रशासन जे वाहतूक विभाग आहे त्यांचं लक्ष नाही. फक्त नावाला बोर्ड लावलेली आहेत आणि त्या बोर्डाच्या आता हे जे मी दृश्य तुम्हाला दाखवतो, एक रुग्णवाहिका, त्याच्या बाजूला ह्या फोर व्हीलर सगळ्या राहिले, रिक्षा आहेत. त्याच्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेत आता ही ह्या ह्या ज्या वाहन ही वाहन आहे ती फुटपाथवरती आहेत, रिक्षावाला आहे. त्याच्या बाजूला ऐरोलीचं प्रथम रुग्णालय आहे. आता या रुग्णालयाची स्थिती तुम्हाला सांगतो. हे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराच्या बाजूलाच रिक्षा उभ्या करतात. ह्या आता सगळे दृश्य तुम्ही पाहता, हे समोर अगदी म्हणजे आता हे रुग्णालयाच्या बाजूचा पदपथ, गाड्या कशा लावलेत बघा. संपूर्ण पदपथावर गाड्या लावलेल्या आहेत. वरती no parkingचा बोर्ड आहे. ही गोष्ट आज महापालिका प्रशासन किंवा पोलीस डिपार्टमेंट लक्षात का येत नाही? यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. पत्रकारांनी पत्रकाराचं काम करतायत, परंतु पत्रकारी करताना बातम्या दिल्यानंतर सुद्धा प्रशासनाला जाग येत नाही. याच्यापेक्षा अजूनही या लोकशाहीमध्ये दुर्दैव का असेल आता हे तुम्हीच ठरवायचंय. आपल्याला ही बातमी कशी वाटते बघा, कारण आमचं काम आहे, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचं काम आहे की जे दिसतंय ते लोकांच्या पुढे आणून देणं आणि प्रशासनाने त्याकडे लक्ष देणं. परंतु दोन्ही नवी मुंबई महापालिकेचं प्रशासन झोपलेलं आहे. Bureau report, PrabodhanDisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबा.